हॅलो मैत्रिणींनो, कशा आहेत? मस्त ना, मजेत ना? मी पण मस्त आहोत. आता झाली आहे संध्याकाळ आणि आम्ही चाललो थोडंसं चालाले. तर दादू, मी आणि आमची शेजारची एक ताई आहे. तर संध्याकाळचे सहा साडेसहा वाजाच्या दरम्यान आम्ही फिरायला चालून. तुम्ही पाहत असाल तर सूर्यही आता त्याच्या त्याच्या घरी जायची त्यांची वेळ झालेली आहे. तर तोही आता हळूहळू आपल्या घरी चालला आहे आणि हेही मस्त संत्रे खात खात चालले आहेत बाई. तर सगळ्यात अगोदर तुमचा मी स्वागत करतो माझ्या चॅनलवर. चॅनलले सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओले लाईक करा. तर तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये मी म्हणलोच होतो का मी आज काही ना काहीतरी नवीन करणार आहोत, तर तुम्हाला दाखवतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि तर हे टाकलो होतं मी मुगाची डाळ. आता किती पाच वाजता टाकलो अशी वाटते. तर आता एक दीड तास होऊन गेला टाकलो, तर छान भिजली आहे आता. आणि आता मी हिचा हिचे डाळीचे वडे बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी दोन कांदे बारीक चिरलो आणि पाच सहा मिरच्या चिरलो. आणि आता त्या डाळीले नाही का धुवून त्याच्यातला पाणी काढून हे कांदे आणि मिरच्या त्याच्यामध्ये मिक्स केलो. आणि मग त्याच्यामध्ये तांदळाचा दोन मुठी नाही का त्याच्यामध्ये पीठ टाकलो आणि थोडंसं त्याच्यामध्ये जिरा टाकलो. आणि मग तुमच्या चवीनुसार तुम्ही त्याच्यामध्ये हळद, तिखट, मीठ आणि जर तुम्हाला लसणाची पेस्ट बिस्ट टाकायची असेल तर तेही टाकू शकता. तर मी याच्यामध्ये लसणाची पेस्ट वगैरे टाकलो नाही, कारण की याची मी ना भाजी पण करणार आहोत. तर त्या भाजीमध्येच मी डायरेक्ट कांदा लसणाची पेस्ट टाकणार आहोत, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये नाही टाकलो. तर हे कर मिक्स होईस तर मी म्हणलो तर तेल कडते गरम होते तोपर्यंत तर तेल मांडून टाकलो गॅसवर. आणि आता हे बनवत आहोत. याच्यामध्ये मग मी तिखट मीठ माझ्या चवीनुसार टाकलो. तुम्हाला जर बनवायचं असेल तर तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकायचा. तर मी मिरच्याही टाकलो होतो आणि पोरं खातील म्हणून थोडासा सपकच ठेवलो, जास्त तिखटही नाही टाकलो. आणि मिरच्या जास्त तिखट नव्हत्या, असाही दाताला लागल्या तरी काय तिखट नव्हत्या लागणार, त्या मिरच्या सपकवाल्याच होत्या म्हणून त्या मिरच्याही टाकलो आणि तिखटही टाकलो. तर आता ह्याला मस्तपैकी छान मिक्स करून घ्यायचा. तर आता याच्यामध्ये थोडासा कढीपत्ता वारलेला होता माझ्याकडं, ओला कढीपत्ता नव्हता, तर वाळलेला कढीपत्ता आणि वाळलेला कोथिंबीर. पावसा आता ह्याच्या अगोदर आहे ना कोथिंबीर निघत होता ना, तर मस्त वाळवून ठेवलं होतं, डब्बा भर वाळवून ठेवलं कोथिंबीर ना. आता तोच वापरत आहो, कारण आता पन्नास रुपयाची एक जुडी झाली आहे बाबा कोथिंबीरीची. तर सध्या तरी मी तेच वापरत आहो. आता ह्याच्याला छान बारीक करून घ्यायचा, मस्तपैकी मिक्स करून घ्यायचा, छान सगळं एकत्र मिसळून घ्यायचा. याच्यात पाणी नाही टाकायचा बरं का, नाही तर पाणी टाकसाल, पाणी टाकला ना तर मस्त गिल होते, पाणी नाही टाकायचा. त्याच वल्ल्या डाळीमध्ये नाही का तो पीठ मिक्स होऊन जाते. मी पाणी नाही टाकलो ना तरी गिल्ला झाला. आता ह्याच्यामध्ये नाही का थोडासा पीठ टाकून घेतो.
तर दोन एक चिमट, दोन एक छोटे चम्मच म्हणजे आता नाही का याच्यामध्ये मी पीठ टाकून घेतलं ना. त्याची नाही का बारीक बारीक गोल करायचे मस्त ना, दोन्ही हातानं छान वडे थापायचे. आता माझ्या हातात मोबाईल आहे म्हणून काही वडे होत नव्हते थापायचे, तर मग मोबाईल साईडला ठेवलो ना, दोन चार वडे थापलो हातावर, दोन्ही हातावर आणि टाकलो. आणि नाही का तेलामध्ये वडे सोडताना थोडासा जपूनच टाका बरं, मस्त जोरानं माझ्या हातावर तेल उधळला. आणि इकडे हे डोसे खाऊन पार लोळूनच गेले, पार थकल्यासारखे पाय ना कसे. हं तर डोसे खाल्ले ना मस्त सुस्तावले आहेत सिंचान पायत ना. इकडं मी कष्ट करत आहो बाई वडे यायच्यासाठी रांधून. तर आता माझे वडे शिजले आहेत, तुम्ही पाहत असाल तर मस्त कुरुम कुरुम झाले आहेत ना. आता नाही का ह्याच्यातला एक तुकडा मी श्रावणीला नेऊन देतो, का म्हणते का. पहिलं तर हातात धरलं न तिनं आणि काव म्हणून विचारते. मग मी सांगितलं डाळीचे वडे होत खाऊन पाय, तर निसता त्याच्यातला एकच तुकडा खाऊन पाहिलं तर आवडला बापा, आणि मग नाही का खाल्लं तिनं. तर चला वापिस लागू आपण आपल्या कामाले. अशा प्रकारे मग मी भाजीची पण फोडणी देऊन टाकलो. या वड्याचीच भाजी करायची होती म्हणून आधीच कांदा, मिरची, तिखट, मीठ सगळा टाकून नाही का भाजी फोडणी दिलो. आणि आता कांदे बिंदे छान शिजले, टमाटरही छान बारीक झालता. तर त्याच्यामध्ये नाही का अर्धा ग्लास पाणी टाकलो आणि ह्याचा पान का चालू आहे, पिठामध्ये ठेवून गाडी खेळत आहे. मग पाणी टाकलो ना, मग त्याच्यामध्ये नाही तळलेले नाही का बारीक अर्धे अर्धे करून वडे सोडलो. हा पा मला मगाशी लासला ना तर बातच फोडा यायला का त्याचा. तर हे पहा आता तुम्ही पाहत असाल तर वडे मस्त त्याच्यामध्ये अर्धे तुकडे केलेले त्याच्यामध्ये सोडलो. तर अशा प्रकारे आजची आपली रेसिपी होती. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब.